मामा नमस्ते, तुमचं पूर्ण नाव, गाव, पत्ता थोडं सांगायचं.
नमस्ते. माझं गाव कवठेमहांकाळ तालुक्यातील रांजणी व सांगली जिल्हा आहे आणि मी तिथून इथं म्हस नेण्यासाठी आलो आहे.
तुम्ही कुठल्या दिवशी म्हशी माझ्यानं खरेदी केलेला होता?
मी आत्ता ही म्हस घेतली, चौदा तारखेला घेतली आहे.
हां,
ह्याच्या आधी एक दोन वेळा येऊन गेलो, पण मला त्यावेळी म्हस मिळाली नाही, कारण दोन तीन म्हणजे भरपूर गिऱ्हाईक असल्यामुळे काय
तुम्ही येईल तर म्हशी विक्री होत होत्या.
विक विक्री होत होत्या, त्यामुळे काय मला मिळालं नाही, काय नाही.
आता तुम्ही चौदा तारखेला पहिल्यांदाच म्हस घेतला की?
चौदा तारखेला, हां, चौदा तारखेला मी पहिल्यांदाच म्हस घेतली व म्हशीचं मी दूध एक दोन वेळा येऊन चेक केलेलं आहे.
हां, चेक केला.
दूध दुधाचे काय मलाच हे
किती किती दूध दिली तुमच्या आता इथं आपल्या इथे?
आहे. दूध मला पंधरा पंधरा लिटर दिली दिवसाला.
पंधरा लिटर दूध आहे आणि मेन म्हणजे पहिल्यावरच म्हैस आहे.
हां, मेन हां
पहिल्यावर आहे, अं, चार दात पाडी आहे, सडा बिडाला बैल तर एकदम जबरदस्त आहे, कासला रेडी आहे, एकदम जबरदस्त क्वालिटीची म्हस घेतली. आणि तुम्हाला दादा म्हस घेतल्यानंतर मी गॅरंटी पण दिली, म्हणजे काय म्हशीची काय प्रॉब्लेम आला काय आला
ओवाळणे, अंगबाहेर येणे पूर्ण मला त्यांनी गॅरंटी त्यांनी दिलेली.
पूर्ण दादासने आम्ही गॅरंटी की चारी सडाची काटा भांडं ओवानं उकरणं लात मारणं पाना करत नाही, तुमच्या गोट्यात जाऊन दूध काढू देत नाही. हा कुठल्याही तक्रार जर आली तर आम्ही कुठल्याही कस्टमरला बदलून म्हस देतोय. म्हणजे असं बोलणं असं नाही, आपल्या कुठल्याही तुम्ही कस्टमरला जर कधीही विचारला तर आपल्या कुठल्या म्हशीची फॉल्टी लागेल ती म्हस आम्ही रिटर्न बदलून घेऊन शंभर टक्के चेंज करून देतोय. आणि असं नाही की ती म्हस बदलताना कुठल्या म्हशीचा रेट त्याचा वेगळा ह्याचा वेगळा, ज्या परिस्थितीत म्हस असेल त्या परिस्थितीत आम्ही म्हस परत घेतोय. आणि म्हस पाहिलं तर जबरदस्त क्वालिटीची आहे. दोन मिनिट जरा जवळ आहे म्हस फक्त बघा, ही चारी सड बीड जर बघितली की आता दूध काढून चालली आहे म्हस, एकदम जबरदस्त क्वालिटीची म्हस आहे. अशाच क्वालिटीच्या म्हशी आपल्या इथं मिळतील. गाव माझं रेंदा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर अडतीस एकोणऐंशी अडतीस. अशा प्रकारच्या म्हशी जर कुणाला खरेदी करायच्या असतील तर मला कॉन्टॅक्ट करून भेटू शकता गोट्यावर. नमस्ते.